आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे. दिवाळीचा सण, त्यातच आलेली विधानसभा निवडणूक आणि सर्वत्र साजरा झालेला संविधान दिन यामुळे नोव्हेंबर महिना नागरिकांमध्ये उत्साह निर्माण करणारा ठरला. नोव्हेंबर महिन्याची सुरुवात दिवाळीच्या आनंदानं झाली. नागरिकांनी दिव्यांची आरास लावून फटाक्यांची आतिषबाजी करीत आणि गोड पदार्थांचा आस्वाद घेत दिवाळी साजरी केली. बाजारपेठेतही चांगली उलाढाल झाल्याचं दिसून आलं. दिवाळीचा सण संपताच विधानसभा निवडणुकीचा प्रचार सुरू झाल्यानं जिल्ह्यात राजकीय रणधुमाळी पाहावयास मिळाली. आरमोरी, गडचिरोली आणि अहेरी या तीन विधानसभा क्षेत्रांमध्ये एकोणतीस उमेदवार रिंगणात होते. प्रचारादरम्यान काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी, कन्हैया कुमार, भाजप नेते नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सभा झाल्या. वीस नोव्हेंबरला झालेल्या निवडणुकीत गडचिरोली जिल्ह्यात सर्वाधिक पंचाहत्तर पूर्णांक सव्वीस टक्के मतदान झालं. आठ लाख एकवीस हजार चारशे पंचावन्न मतदारांपैकी सहा लाख अठरा हजार दोनशे छत्तीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. या निवडणुकीत मुलचेरा तालुक्यातील गोविंदपूर इथल्या फुलमती बिनोद सरकार या एकशे अकरा वर्षीय वृद्ध महिलेनं मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावला. विधानसभा निवडणुकीत तीन मतदारसंघापैकी दोन मतदारसंघामध्ये महायुतीनं तर एका मतदारसंघात काँग्रेसनं विजय मिळवला. अहेरी विधानसभा क्षेत्रातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे धर्मराव बाबा आत्राम तर गडचिरोलीतून भाजपचे डॉ मिलिंद नरोटे विजयी झाले. आरमोरी मतदारसंघात काँग्रेसचे रामदास मसराम यांनी भाजपचे आमदार कृष्णा गजबे यांना पराभूत केलं. निवडणुकीच्या निकालानंतर गडचिरोली आणि अहेरीत महायुतीच्या तर आरमोरीत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गुलाल उधळत आणि फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केला. छत्तीसगड राज्यातील बिजापूर जिल्ह्यातील इंद्रावती एरिया कमिटीमध्ये चेतना नाट्य मंचची सदस्य म्हणून कार्यरत होती. निवडणुकीच्या धामधुमीत लक्ष्मीच्या आत्मसमर्पणामुळे पोलीस दलाला बळ मिळाल्याचं दिसून आलं. विधानसभा निवडणुकीत पोलिसांचा घातपात करण्याच्या हेतूनं नक्षल्यांनी भामरागड नजीकच्या पर्लकोटा नदीच्या पुलाखाली स्फोटकं दडवून ठेवली होती. परंतु सतर्क राहून पोलिसांनी नक्षल्यांचा डाव उधळून लावला. शिवाय ही स्फोटकं दडवून ठेवणाऱ्या पांडू कोमटी मट्टामी नामक व्यक्तीस अटक केली. सव्वीस नोव्हेंबरला जिल्ह्यात ठिकठिकाणी संविधान दिन विविध कार्यक्रमांद्वारे साजरा करण्यात आला. गडचिरोली इथल्या गोंडवाना विद्यापीठात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे राज्यशास्त्र विषयाचे प्राध्यापक डॉ विकास जांभूळकर यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षातर्फेही संविधान दिनी बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलं. पोटेगाव इथं ज्येष्ठ समाजसेवक देवजी तोफा यांच्या उपस्थितीत संविधान दिन साजरा करण्यात आला. सत्तावीस नोव्हेंबरला जिल्हा प्रशासन, जिल्हा महिला आणि बाल विकास विभाग आणि स्पर्श संस्थेच्या संयुक्त विद्यमानं बालविवाह मुक्त भारत अभियानाअंतर्गत गडचिरोली शहरात बालविवाह मुक्त गडचिरोलीचा संकल्प करून जनजागृती रॅली काढण्यात आली. उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज जगताप यांनी हिरवी झेंडी दाखवून रॅलीचा शुभारंभ केला. या रॅलीत शहरातील विविध शाळांचे विद्यार्थी सहभागी झाले होते. जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी प्रकाश भांदक्कर, स्पर्श संस्थेचे अध्यक्ष डॉ दिलीप बारसगडे आणि जिल्हा बाल संरक्षण अधिकारी अविनाश गुरनुले यांच्या मार्गदर्शनात या रॅलीचं आयोजन करण्यात आलं. नेहरू युवा केंद्र, केंद्रीय क्रीडा मंत्रालय आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या संयुक्त विद्यमानं जिल्ह्यातील पन्नास आदिवासी युवकांची तुकडी एकोणतीस नोव्हेंबरला बंगळुरू इथल्या आदिवासी युवा आदान प्रदान कार्यक्रमासाठी रवाना करण्यात आली. गडचिरोली जिल्ह्याला नैसर्गिक आणि सांस्कृतिक संपन्नतेचा वारसा लाभला आहे. प्रदूषणमुक्त आदिवासी संस्कृती जतन करणारा, शुद्ध हवा आणि पाणी असलेला, सर्वाधिक खनिजांचा जिल्हा आणि महाराष्ट्राचं फुफ्फुस म्हणून ओळखला जाणारा जिल्हा अशी सकारात्मक ओळख युवकांनी अभिमानानं जगासमोर सांगावी असं आवाहन जिल्हाधिकारी संजय दैने यांनी याप्रसंगी केलं. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे.